द्यायचंय का? होय दीदी, तुला कुठे आहे पिशवी?
मला नको.
अगं ते डाळिंब काढ की त्यातलं मम्मी सफरचंद.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर काही बघा, तिच्या मुंबईच्या घरात आली
खूप लांब आहे.
आहे का. आता जेवण झाले की
सर,
ते
मी फक्त लाईट बिल दिलं आहे तुम्हाला.
पिशवीत काय काय आहे ते ठेव की, चाकू बिकू.
चाकू लागतोय.
किंवा त्यासाठी पैसे द्या असं नाही म्हणलं.
तीच की ठेवू म्हणलं.
चाकू लागते.
दीदी देऊ ना डाळिंब सोलून.
नाही म्हणजे हो, पण
दे की दाद्या बघ.
त्यासाठी पैसे आहेत माझ्याकडे.
पाणी बी आण इकडं,
मागच्या आठवड्यात नाही का त्या स्वयंपाकाच्या कामासाठी गेले होते, त्यातनं जे पैसे आले ते आहेत अजून.
पाणी पण आण.
बुबी आजच नाही ना.
त्यातनं आपण लाईट बिल भरू.
आज नाही ना बुबी.
तुम्ही नका लई विचार करू.
आई, आज नाही ना बुबी. परवा परवा येणार परवा.
कोण म्हणलं?
अगं आई,
लय दिलं गड्या पाणी.
दोन आणते, तांबे असला की खाय.
आई येणार आहे ना परवा बुबी? है ना?
हा आणू का?
आतू थांबा, तुझ्या मम्मीला विचार. आतू, परवाच बुबी येणार आहे ना?
हो. हा.
मामा परवाच येणार आहे ना बुबी?
सर, तुम्ही नका ना वाईट वाटून घेऊ.
हा, परवाच येणार आहे ना?
त्याला माहिती आहे,
संसार काय फक्त तुमचा असतो, आपल्या दोघांचा संसार आहे आणि आपण दोघांनी मिळून तो करायचा.
तिला माहिती आहे. तिने बघितला व्हिडिओ कॉल मग असे.
याचं सुख आपण दोघांनी
अगं ही पप्पा चांगलं आहे ग, दादा येतं त्या गाड्या.
आणि येणारी अडचण सुद्धा आपण दोघांनीच ओलांडली. पण आदित्य सर, तुम्ही किती कष्ट करताय आपला संसार सावरायला. त्यात मी थोडाफार हातभार लावला तर काय बिघडलं माझं?
आमचं आपलं
मुलं.
आता जेवण करून बसलो आम्ही.
ऑल न्यू हुंडाई एक्स्टर. नाही नाही, मोठी आहे.
साक्षी,
ऑल न्यू हुंडाई एक्स्टर.
सोशी तुमची
ए साक्षी,
खाली आहे. दाखवू तुला आपली गाडी? चल ये
साक्षी गेली तिच्या मम्मीच्या मागं लोटबोट लोटबोट करा.
अगं पाय बी दुखत नाही तर. होय.
हे बघा लागले खेळायला. आता मोबाईल करायला जास्त आहे.
तुम्ही नका काळजी करू, मी सांभाळून घेईन.
हो, फराळ बनवू कुठं गेलं?
हा.
ह्यांना पोरांना डाळिंब सोडून दे.
डाळिंब सोडणार सोला.
ए चला बाहेर तिकडे गेले. मोबाईल जर बघितला ना.
नाही, तिला गाडी दाखवते आता.
हा, चल तिकडं.
तुम्ही त्याकडे लक्ष.
हाय.
चला. अरे.
धनंजय काकडे.
ते पैसे गुंतवणारी माणसं
<laughs> साक्षी.
चला काय हो?
प्रोजेक्ट कसा मानलाय जाणार
चल राहू दे.
त्याचा सराव करा.
धनंजय काकडे.
हॅलो, हाय, या डाळिंब खायला. बघा डाळिंब आणलेत मी, ऍपल डाळिंब. तर या सर्वांनी खायला मस्तपैकी डाळिंब. कुणा कुणाला आवडतंय हे बघा, गावरान डाळिंब आहे. ही घरनच मी चाकू बिकू घेऊन आली माझ्या. हो का. तुम्हाला दाखवते डाळिंबाची चव. आता ती कन्नड भाषा काय आम्हाला येत नाही बघा. महाराष्ट्रीयन बोला, मराठी भाषा बोला. वो भाषा समझ में नहीं आती, क्या बोल रहे हो आप. ये देखो, इसको पोपो ग्रेन बोलते हैं. काय म्हणते ती ह्याला? तर इतकं गोड लागतंय नाही हो का, लय गोड लागतंय. तुम्हाला खा के भी बताती हूँ. हॅलो धन्या, कुठपर्यंत पोचलाय बाबा तू? कुठपर्यंत पोचलाय? प्रवास कसा चाललाय? या लवकर घरी. आता ही दीदी बघा काय म्हणतोय ह्यो माणूस, लय मोठं बोलतोय, काय बोलतोय काय कळना बघा. हा, अभी मेरे हस्बैंड के साथ बात करो. ओ जरा की काय बोलतोय बघा.
हाय.
ए दाद्या, इकडे ये तू बिंजी बी, चला
काय म्हणताय?
का?
आता आम्हाला काय कळत नाही.
इकडे ये आधी,
पुण्यात आल्यात, पुण्यात.
लवकरात लवकर या.
का?
खाऊन बघा हे आधी काय आहे तर.
या लवकर, आम्ही बारामतीत ना.
अरे बघ तरी खाऊन दे खा.
नाही आवडत.
तुला आवडतो. हा, दोन घास रक्त वाढतं. कुठली घडी तुझी?
मी म्हणते आमची तुझी तुझी त्याला आपलं म्हण.
हा, ते नाही कळत, ती छोटे तिथे आपली म्हणायचं बाळा, तुला नाही कळत दाद्या.
ब्लॅक मध्ये, ब्लॅक कलर मध्ये.
आता येईल की उद्या दाद्या कधी बघतोय मोबाईल मध्ये.
या लवकरात लवकर मग.
उद्या नाही याची. कुठं जायचं आणा?
कल्याण.
अगं बाय, होय. आणि कसं जायचं आपण कल्याणला?
बोला.
कोल्हापूर.
मला ट्रेन आली बघ.
बोला म्हणजे जायचंय. कोण म्हणलं? मला पप्पा कुठे गेलाय? पप्पा कुठे गेले तुझ्या?
साक्षी देते आता ते काढून.
इकडे बघ, तिकडे. मला दिसतेच नाही, मला म्हणलं
तर चला, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.
दिसती नाही तुला. कोण मला कोण सांगितलं आईला भेटायला? भेटते पत्ता कोण सांगितलं?
आता आम्ही खाणार आहे डाळिंब आता.
तसं नाही टाकायचं बाळा खाली.
तर या सर्वांनी डाळिंब खायला.
तसं नाही टाकायचं बाळा. ते कचऱ्याच्या डब्यात टाकायला.
आणि उद्या जाणार आहोत फिरायला आम्ही. तर उद्या गेलो आम्ही व्हिडिओ काढू तिथं. तर भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. आमचे व्हिडिओ असेच बघत राहा, लाईक करत राहा.
या इकडे डाळिंब बिळिंब दाखवून खात्यात ते.
डाळिंब दाखवतो तुम्हाला आता, थांबा. हा का साक्षी?
एक इकडे तुम्ही प्लीज.
हो.
या इकडे, मला दिसणार माझं चिकट वा खात आहे.
हा का, हे दोघं बसले बाबा. दीदीचा चमचम दादा येऊ दीदी.
दीदी हाय कर दीदी.
हाय.
चमचम दादा.
चमचम दादा हाय कर, लाईव्ह वर आहे.
तर भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय. तर या सर्वांनी डाळिंब खायला.
गेली 10 वर्ष मी या कंपनीत काम करतोय, पण तरीही माझा अजून एक प्रोजेक्ट अप्रूव्ह झाला नाही आणि याला येऊन 4 दिवस.